आकाशवाणी नागपुर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवन इथं सांस्कृतिक केंद्रामध्ये राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान केले. भूविज्ञान क्षेत्रातला हा सर्वात जुना आणि मानाचा पुरस्कार असून भूविज्ञान क्षेत्रातल्या तज्ज्ञांची वाढती वचनबद्धता आणि उत्कृष्टतेचा सन्मान करण्यासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो, असं पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करताना राष्ट्रपती म्हणाल्या. महिलांसह समाजातल्या प्रत्येक घटकाला फायदा होईल अशा योजना आणि कार्यक्रम आपल्या सरकारनं सुरू केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. त्यांनी आज बिहारच्या मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून प्रारंभ केला, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात पंतप्रधानांनी बिहारमधल्या पंच्याहत्तर लाख महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये थेट हस्तांतरित केले. शाश्वत विकास ध्येय या कार्यक्रमामध्ये सतरा शाश्वत आणि एकशे एकोणसत्तर लक्ष्य निर्धारित करण्यात आली आहे. ही ध्येय विहित वेळेत पूर्ण करण्याला प्राधान्य देण्यात आलं असल्यामुळे जिल्ह्यासाठीचं ध्येय निश्चित पूर्ण करण्यात येईल, असा विश्वास नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी व्यक्त केला. जिल्हा सांख्यिकी कार्यालयातर्फे नागपूर जिल्ह्यात शाश्वत विकास ध्येय प्रगती मापन अहवाल तयार करण्यात आला असून या पुस्तिकेचं प्रकाशन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. विदर्भ साहित्य संघातर्फे जागर लोकसंस्कृतीचा समूह लोकगीत गायन स्पर्धेचं आयोजन येत्या अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन ते सात वाजता विदर्भ साहित्य संघाच्या सीताबर्डी इथल्या इमारतीत अमेय दालनात होणार आहे. स्पर्धेत तीन गटांमध्ये केवळ हौशी लोकगीत समूहांना संधी देण्यात येणार असून सहभाग निशुल्क आहे. नोंदणी V S S N G P at Gmail dot com या ईमेल I डीवर पाच ऑक्टोबरपर्यंत करता येईल. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त प्रवाशांची मोठी गर्दी होणार असल्याचा अंदाज लक्षात घेता मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं प्रवाशांच्या सोयीसाठी विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. या गाड्यांचं तिकीट यू टी एस ॲपवरून बुक करता येईल. या विशेष गाड्यांमध्ये पुणे नागपूर पुणे, नागपूर नाशिक, Mumbai C S M T Nagpur, Nagpur Akola Nagpur, Nagpur Bhusawal, Solapur Nagpur अशा विविध मार्गांवरील गाड्यांचा समावेश आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी या गाड्यांमध्ये सामान्य डब्यांची संख्या वाढवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.